नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे नगर परिषद सभागृह या ठिकाणी आहोत. साधारण एक दोन महिन्यापूर्वी तळेगाव स्टेशन येथील इच्छापूर्ती अ, ज्येष्ठ नागरिक अ, कार्यालय या ठिकाणी एक अ, महिलांसाठी विशेष असं प्रशिक्षणाचं आयोजन केलं केलेलं होतं आणि त्याचंच आज अ, बक्षीस वितरण म्हणा किंवा सर्टिफिकेट प्रमाणपत्र हे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आलेलं आहे. याची माहिती घेण्यासाठी आता आपण या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
नक्की आज या ठिकाणी कोणता कार्यक्रम होता आणि नक्की काय होतं?
अ, नमस्कार, मी अर्चना काळे, तळेगाव दाभाडे नगर परिषद महिला व बालकल्याण अ, विभागांतर्गत आज अ, आपल्याकडे अ, महिलांसाठी विविध उपक्रम कौशल्य योजनेचे राबवले जातात. त्यातीलच अ, यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस पंचवीस करता आपण फॅशन डिझायनिंग तसेच टू व्हीलर चालवणे प्रशिक्षण आयोजित केले होते.
बरं.
त्यातलं टू व्हीलर चालवण्याचं वीस दिवसाचं प्रशिक्षणही सर आपलं पूर्ण झालेलं आहे फेब्रुवारी महिन्यात.
बरं.
आणि फॅशन डिझायनिंगचं जानेवारी ते मार्च तीन महिन्याचं दीर्घ कालावधीचं हे प्रशिक्षण आज पूर्ण झाले. त्याची आज सांगता समारोप समारंभ होता.
बरं.
अ, तसेच अ, सर्व प्रशिक्षणार्थींना अ, प्रशस्तीपत्रक वाटप करून आज आपण या कार्यक्रमाची सांगता केलेली आहे. तर अ, उपमुख्याधिकारी ममता राठोड मॅडम, मी म महिला काल बालकल्याण विभागाच्या अर्चना काळे, मी स्वतः, अ, तसेच ओम ग्रामण्य इन्स्टिट्यूट संस्थेतर्फे अ, तारिका मॅडम आणि त्यांचे सगळे सहकारी, अ, तसेच प्रत्यक्षात प्रशिक्षण घेणारे अ, आमचे सहकारी म्हणजे अ, म- मयुरी खोसगे मॅडम, अ, पद्मा मॅडम, या सगळ्यांच्या सहकार्याने आज हे तीन महिन्याचं प्रशिक्षण अ, यशस्वीरित्या पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये आम्हाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद असा मिळालेला आहे की त्यांना अ, शून्यातनं म्हणजे काहीही येत नसताना त्यांनी आज सुई धाग्यापासून सुरुवात करून आज फॅशन डिझायनिंगचं आरी वर्कपर्यंतचं सगळं अ, प्रशिक्षण घेऊन आज त्या स्वतः स्वतःच्या पायावर उभ्या राहण्याच्या दृष्टीने आज सक्षम झालेले आहेत. याची उदाहरणं आज आम्हाला पाहायला मिळाली, त्याचं आम्हाला फार कौतुक वाटतं. अ, याप्रमाणे अशीच वेगवेगळी प्रशिक्षणं घेण्याचा अ, तळेगाव दाभाडे नगर परिषदेतर्फे आमचा मानस आहे. आमचे असेच प्रयत्न राहतील. अ, नागरिकांतील तळेगाव दाभाडे नगर परिषदमधील नागरिकांतील महिला, स्पेशली महिला नागरिकांचा आम्हाला असाच उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत गेला तर आम्ही असे वेगवेगळे उपक्रम घेऊन महिलांना नक्कीच स्वतःच्या पायावर उभं राहण्यास मदत करू.
साधारण किती महिला होत्या यावेळी मग?
अ, यावेळेस सत्तर महिला होत्या सर.
पूर्ण त्यांनी प्रशिक्षण.
सत्तर महिलांचं पूर्ण प्रशिक्षण होऊन आज सत्तर महिलांचे प्रशस्तीपत्रक वाटप कार्यक्रम झालेला आहे.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
जनरेट होत नाही. मग त्याच महिलांना आपण ॲडव्हान्स कोर्सेस पण देतो. म्हणजे सपोज ती बेसिकमध्ये दीड हजार दोन हजार जर महिन्याला कमव कमवती तर ॲडव्हान्स कोर्स केल्यानंतर ती बरंच इन्कम कमवू शकते, म्हणजे तिचं इन्कम वाढण्यास मदत होते. ठीक आहे. तसंच ब्युटी थेरपिस्टशी रिलेटेड पण आपल्याकडे बरेच कोर्सेस आहेत. बेसिक ब्युटीचा कोर्स आहे, ॲडव्हान्स ब्युटी थेरपिस्ट आहे, त्याच्यामध्ये नेल आर्ट आपण घेतो, हेअर ड्रेसरचा कोर्स आहे आणि मेकअप आर्टिस्टचा एक कोर्स आहे. ठीक आहे. त्याच्यामध्ये पण सेम आधी बेसिक कोर्सेस प्रोव्हाइड केले जातात. कोर्सेस बेसिक कोर्स केल्यानंतर महिला काय काम करते ते आधी बघून घेतो आपण. बघितल्यानंतर सपोज जर असं आढळलं की बाबा आत्ता इन्कम नाही आहे व्यवस्थित, तर मग तिला ॲडव्हान्स कोर्सेस प्रोव्हाइड केले जातात. ॲडव्हान्स केल्यानंतर मग तिचे इन्कम व्यवस्थित जनरेट होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर पॅरामेडिकलचे वेगवे वेगवेगळे कोर्सेस आहेत. A D M L T आहे, बी एस सी आहे, फ्लेबेटॉमिस्टचा कोर्स आपल्याकडे आहे. त्याच्यामध्ये आता मागच्या वर्षी आपल्याकडे एकशे वीस स्टुडंट पासआउट झाले. एकशे वीसच्या एकशे वीस स्टुडंट आपल्याकडे प्लेसमेंट झालेले आहेत आणि चांगल्या ठिकाणी सगळे सगळे काम करतात. वेगवेगळे कोर्सेस आपण करत करतो. बेसिक कम्प्युटरचा आधी आपण शिकवतो. जर सपोज तुम्ही एखाद्या ठिकाणी जॉबला गेला, बरोबर, जॉबला गेल्यानंतर तुम्हाला आधी बेसिक कम्प्युटर येते का, ही पहिली प्रायोरिटी असते, बरोबर. अगदी बेसिक तरी येणं फार गरजेचं असतं. मग बेसिक कम्प्युटर झाल्यानंतर मग तिला असा चांगला जॉब मिळत नाही. मग डिजिटल मार्केटिंगचा कोर्स आहे आपल्याकडे, व्हिडिओ एडिटिंगचा कोर्स आहे, ए आय आहे, मशीन लर्निंग आहे, त्याच्यानंतर डेटा अनालिटिक्सचे कोर्सेस आहेत. असे वेगवेगळे कोर्सेस आपण स्टुडंटला देऊन त्यांचा इन्कम वाढवत असतो. ठीक आहे. तर आता तुम्ही इथे फॅशन डिझायनिंगचा सगळ्यांनी कोर्स केलेला आहे, बरोबर. तीन महिन्याचा तुमचा कोर्स झाला. आता त्याच्यापैकी किती महिला अशा आहेत की ज्या इन्कम करतायत किंवा एखादा तरी ब्लाऊज त्यांनी बाहेर शिवून दिला आहेत का अशा?